अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करू आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग वर्षातली पहिली अमावस्या आता उद्या गुरुवारी आहे, 12 तारखेला पहिली अमावस्या आहे. तर आपल्याला ह्या दिवशी कोणकोणती सेवा करावे, काय आणि आपल्या घरावरून उतरून टाकायचं आहे, उतारा करायचा आहे, ओवाळून टाकायचं आहे, ते माझा व्हिडिओ आलेलाच आहे, ते एकदा पहा. आज मी जर तुमची दुकान असेल किंवा घरावर समोर तुमच्या दुकानावरती जास्त गिऱ्हाईक येत नसेल, खूप नकारात्मकता असेल, नजर दोष लागलेले असेल आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून संरक्षण होण्यासाठी आज मी काही विशेष सेवा सांगणार आहे. ही सेवा फक्त आपल्याला अमावस्याच्याच दिवशी करायची आहे. तर ही अमावस्या ह्या वर्षी नवीन वर्षामध्ये गुरुवारी अमावस्या येत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपली दुकान असेल आणि किंवा आपलं घरासमोर आपल्याला उद्या बाजारातून एक कोहळे आणायचं आहे. हे कोहळं छोटं आणा किंवा मोठं आणा आणि एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि ते लाल कपडा खाली देवासमोर त्या कोहळ्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. थोडंसं गंगाजल आणि पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्या कोहळ्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. हळदी, कुंकू, धूप, दीप, थोडंसं नैवेद्य काहीतरी दाखवायचं आहे आणि एका साईडला ओम काढायचं आहे आणि त्याच अपोजिट लाईना स्वास्तिक काढायचं आहे. अशी ही कोहळ्यावरती दोन चिन्ह आपल्याला काढायची आहेत. मग काढून त्या कोहळ्याला आपलं दोन्ही हातानं नमस्कार करून आपल्या त्या कोहळावरती एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप करायचा आहे आणि एक माळ दत्त महाराजांचं बीज मंत्र म्हणायचं आहे आणि शाबरी मंत्र एक माळ म्हणायचा आहे. नित्यसेवा तुमच्याकडे असेल तर ह्या सगळ्या मंत्र त्या नित्यसेवेमध्ये तुम्हाला मिळून जाईल, नाहीतर मग तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता. एक 11 वेळा नवनाथाचं मंत्र म्हणायचं आहे, 11 वेळा कालभैरव स्तोत्र म्हणायचं आहे आणि 11 वेळा वल्गा सूक्त म्हणायचं आहे. हे सगळं त्या कोहळ्यावरती मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर ते कोहळा आता आपलं मंत्रित झालेलं आहे आणि त्या कोहळामध्ये अशी नकारात्मकता ओढून घेण्याची, शोषून घेण्याची ताकद असते, म्हणून आपण ही अमावस्याला करत असतो. आणि ह्या जे सगळे मंत्र मी सांगितलेले आहेत ह्या मंत्रामध्ये सुद्धा नकारात्मकता नष्ट करण्याची करण्याची ताकद ह्या मंत्रामध्ये आणि ह्या स्तोत्रामध्ये आहे. प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण करण्यासाठी हे मंत्र आपल्याला उपयोगी ठरतात आणि कोहळ्यामध्ये पण तेच सत्वगुण असतात, म्हणून आपण त्या कोहळ्यावरती हे मंत्र आपण घेतलेलं आहे आणि ते कोहळा आता आपलं मंत्रित झालेलं आहे. ही सगळी सेवा करायला आपल्याला अर्धा तास तर आपल्याला आरामाने जाईल. तर ह्या सगळ्या सेवा आपण संपूर्ण झाल्याच्या नंतर तो कपडामध्ये ते कोहळा स्वच्छ बांधून घ्यायचा आहे आणि आपल्या हातात धरायचा आहे आणि ते कोहळा हातात धरून आपली मनातली इच्छा सांगायची आहे की आपल्या घरावरती कोणाची नजर दोष झाली असेल, करणीबाधा झाली असेल, जास्त नकारात्मकता असेल, तर दुकानामध्ये कोणी बघा खूप काही लोक येतात तर नजर लावून जातात, नकारात्मक खूप जास्त आहे, म्हणून दुकानावर किंवा घरावर हे तीच सेवा आपल्याला करायची आहे. आणि असं जिथं लोक येतात त्यांच्या डोक्यावरून ते कोहळं जावं अशा ठिकाणी समोर एकदम मधोमध्ये ते कोहळा लाल कपड्यानं बांधून द्यायचं आहे. आणि समजा बघा ते कोहळा जर लगेच खराब झाला, त्याच्यातून पाणी गळायला लागला, सडायला लागला की समजून घ्यायचं की त्याला दिष्ट लागलेली आहे. तर लगेच ते कोहळा खराब झाला की लगेच काढायचं आणि फेकून द्यायचं आणि लगेच दुसरा कोहळा आणायचा. तसंच विधिविध पूजा करायची आणि मग ते सगळे मंत्र म्हणून आपण दुसरा कोहळा बांधून ठेवायचा आहे. समजा आता जर हे कोहळा पूर्ण महिनाभर खराब झालं नसेल तर प्रत्येक महिन्याला अमावस्याला ते कोहळा काढायचा आहे आणि ते कचऱ्यात फेकून द्यायचं आहे आणि दुसरा कोहळा नवीन घ्यायचा आहे आणि तशाच प्रकारे ते कोहळा मंत्रित करून बांधून ठेवायचा आहे. असे हे आपण प्रत्येक अमावस्याला करू शकता. असे केल्याने पहा आपल्या घरावरची आणि दुकानावरची जे काही लोकांची नजरदोष आहे, करणीबाधा आहे आणि जे काही वाईट शक्तीपासनं आपल्याला संरक्षण करतात आणि आपले सगळं कार्य पूर्ण होतात. आणि दुकान असेल तर दुकानामध्ये जास्तीत जास्त गिराईक व्हायला सुरुवात होते आणि आपले सगळे काही आपण कसे विचार करतो, जो काही आपण इच्छा ठेवतो ते सगळे पूर्ण व्हायला सुरुवात होतात. नजरदोष ही छोटीशी गोष्ट आहे, पण त्या नजरदोषाने आपल्याला खूप त्रास होतो आणि आपले खूप काही नुकसान व्हायलासुद्धा सुरू होते. म्हणून नजर लागू नये म्हणून ही कोहळा अमावस्याला आवर्जून बांधा. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. कशी वाटली सबस्क्राईब जरूर. माझी माहिती कशी वाटली, आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.